आज ग्रुप ग्रामपंचायतमध्ये भादाण्यामध्ये नितीन शेलार यांचे प्रभारी सरपंचपदी बसलेले आहेत. आज त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांना तुम्ही काय शुभेच्छा देणार?
प्रथमतः ग्रामपंचायत भादाणे या ग्रामपंचायतीवर आमचे मित्र श्री नितीन शेलार यांची प्रभारी सरपंचपद म्हणून आज जी नियुक्ती झालेली आहे, सर्वप्रथम त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आहे आणि सर्व सन्माननीय सदस्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आहे की त्यांनी नितीन शेलार यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रभारी सरपंच म्हणून आज नियुक्ती केलेली आहे. आणि खरं तर धन्यवाद देतो आहे जोशना मॅडमचं की त्यांनी आमचे मित्र नितीन शेलार यांना प्रभारी सरपंचपदाची आज भेट दिलेली आहे. त्यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद.
काय आज नितीन शेलार यांची प्रभारी सरपंचपदी निवड झालेली आहे, काय शुभेच्छा द्याल तुम्ही त्यांना?
त्यांना प्रभारी सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सरपंच उपसरपंच या कालावधीमध्ये त्यांनी गावासाठी जास्तीत जास्त विकास कामं करून जो गावच्या नागरिकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे तो त्यांनी सार्थक ठरवावा.
तसेच नितीन शेलार, आज तुमची प्रभारी सरपंचपदी निवड झालेली आहे. आज ग्रुप ग्रामपंचायतसाठी तुमच्या कामाची काय योजना, काय नवीन योजना आहे का?
योजना नक्कीच आम्ही राबवू आणि आलेल्या योजनांचा आम्ही पूर्ण लोकांना फायदा त्याचा जास्त देऊ. आणि आताच आमचे सहकारी मोठे बंधू भगवानजी सांबरे आणि काका आमचे अजय पाटील आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आले, त्यांचे खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण एकत्र करूया.
अंकुश, फोटो घ्या.
आज गुरु ग्रामपंचायत भादाणेमध्ये प्रभारी सरपंच नितीन शेलार यांची आज आगमन झालेले आहेत, आज खुर्चीवर बसलेले आहेत. काय बोलाल दादा त्यांच्याबद्दल, काय शुभेच्छा द्याल तुम्ही आणि आज काय कामाचं उद्घाटन वगैरे काय तुमच्याद्वारे होणार का?
भादाणे ग्रामपंचायतचे उपसरपंच नितीन शेलार यांना आज प्रभारी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांना विश्वासात घेऊन ते चांगलं काम करतील अशी मी आशा व्यक्त करतो.
तसेच आपल्यासोबत भाऊजी, आज नितीन शेलार यांची ग्रुप ग्रामपंचायतमध्ये प्रभारी सरपंच बसलेले आहेत, काय शुभेच्छा द्याल तुम्ही त्यांना आणि आज कुठल्या कामाचं उद्घाटन वगैरे तुमच्या हस्ते होणार आहेत का?
तसं काय आपल्याला काही अधिकार नाही कामाचं उद्घाटनचं, परंतु त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी, पुढील ग्रामपंचायतचं सुरळीत काम करण्यासाठी त्यांना जो अवधी दिलेला आहे त्याच्यात त्यांनी चांगलं काम करावं आणि लोकांची लोकसेवा करावी एवढीच अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
तसेच आपल्यासोबत काय आज नितीन शेलार प्रभारी सरपंच बसलेत, त्या अनुषंगाने आज कुठला कामाचा उद्घाटन वगैरे काय होणार आहे का?
भादाणे ग्रामपंचायतच्या प्रभारी सरपंचपदी नितीन शेलार यांची निवड झाल्याबद्दल प्रथम मी त्यांना ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व सदस्यांना आपल्या ग्रामपंचायतच्या पाचही गावातील सदस्यांना एकत्रित घेऊन जी पण आपली विकास कामे बाकी आहेत ती सर्व पूर्ण करावीत त्यांनी एकत्र घेऊन, अशी मी त्यांच्याकडं आशा व्यक्त करतो.
तसेच आपण आज नितीन शेलार यांच्याशी बोलू. आज तुम्ही खेळीमेळीने जे सरपंच पद आज तुमच्या पदरात पडलेलं आहे आणि तुम्ही आज प्रभारी सरपंच बसलेले आहेत, ग्रुप ग्रामपंचायतसाठी तुमच्याकडून काय कामाची एक ग्रामपंचायतसाठी काय नवीन काय योजना आहे का? आज काय उपक्रम आज करणार का तुम्ही?
सर्वप्रथम मी भादाणे ग्रामपंचायत ग्रामस्थांचे पहिले आभारी आहे. त्यांनी मला ही चांगली संधी देऊन प्रभारी या पदावर बसवलं आहे आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत माझ्याकडून त्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
धन्यवाद.